नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. मी पत्रकार हनुमान शेरे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाला म्हणजे मराठवाडा स्वातंत्र्य होऊन जवळपास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. आपण कालच मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहामध्ये हा सण साजरा केलेला आहे. मात्र मराठवाडा आजही विकासापासून दूर आहे. मराठवाडा हा मागास विभाग आहे असं ओळखले जात आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या सर्वाधिक जास्त आत्महत्या होतात. त्याचबरोबर इथला शेतकरी कर्जाने कंटाळलेला आहे. इथली शेती पिकत नाही कारण इथं जलसिंचनाचे आणि पाण्याचे स्रोत मोठ्या प्रमाणात नाहीत. आणि म्हणून मागच्या वर्षी mukhymantri Eknath Shinde यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या पूर्वसंध्येला छत्रपती संभाजीनगरमध्ये मंत्रिमंडळाची बैठक बोलावलेली होती. आणि या बैठकीमध्ये मराठवाड्याचा जो काही पाण्याचा प्रश्न आहे, दुष्काळाचा प्रश्न आहे, तो सोडवण्यासाठी चौदा हजार कोटी रुपयाची त्या ठिकाणी मंजुरी दिली होती. आणि त्यानंतर मराठवाड्यातल्या इतर म्हणजे जे काही आठ जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांसाठी एकूण पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची घोषणा केली होती. आणि या घोषणेतून मराठवाड्याच्या विकासाची झोळी भरू असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागच्या वर्षी दिलेलं होतं. जलवाहिन्यासाठी त्याचबरोबर इतर विकासासाठी असे एकूण सा साठ हजार कोटी रुपयाची घोषणा झालेली होती. मात्र त्यापैकी केवळ दोन टक्केच कामं झाल्याचा अहवाल समोर आलेला आहे. मराठवाड्यातला हा विकास कधी होणार, इथले नेते मंडळी मराठवाड्याचा विकास कधी करणार, हे सगळे मोठे प्रश्न या ठिकाणी पडलेले असताना आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मागील वर्षी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्तानं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेतली होती. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मराठवाड्याच्या विकास कामासाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपयांच्या निधीची घोषणा करण्यात आली होती. आणि ही घोषणा झाल्यानंतर मराठवाड्यातली जनता एकदम आनंदून गेली होती, कारण मराठवाड्याचा विकास होईल. अनेक वर्ष झालं मराठवाड्याचा विकास रखडलेला आहे. मराठवाडा हा दुष्काळी विभाग आहे. इथली जनता दुष्काळाने होरपळलेली आहे. प्रत्येक वर्षी इथल्या शेतकऱ्यांच्या जे काही पाचवीला पुंजलेला दुष्काळ आहे, या दुष्काळाच्या दाहकतेनं इथला शेतकरी असेल, इथला कष्टकरी असेल, होरपळून गेलेला आहे आणि त्यामुळे इथला विकास रखडलेला आहे. आणि त्यामुळंच कुठंतरी या सरकारबद्दल शेतकऱ्यांना कुठंतरी मोठी आशा पल्लवित झाली होती, कारण पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी घोषित करण्यात आला होता. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाला एक वर्ष झालेलं आहे. मात्र त्यानंतर मराठवाड्याच्या विकासासाठी आतापर्यंत किती निधी खर्च करण्यात आलेला आहे, तर फक्त केवळ सातशे एक कोटी रुपयांचा निधी आतापर्यंत मराठवाड्यासाठी खर्च करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी प्रशासकीय प्रस्तावामध्ये आहे, मान्यतेसाठी दिलेला आहे, तो देखील कधी होणार आहे असा प्रश्न आहे. मात्र जे काही बाकीचे प्रस्ताव आहेत ते अद्याप रखडलेले आहेत. आता मराठवाड्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो पाण्याचा, आणि मराठवाड्याच्या विकासासाठी पाणी महत्त्वाचं आहे. म्हणून पश्चिम वाहिन्याचं पाणी मराठवाड्यामध्ये आणल्यानंतर मराठवाड्याचा विकास होईल, इथला शेतकरी सुखी होईल, समृद्धी होईल अशी आशा सगळ्यांना आहे. आणि त्यामुळं सरकारने मराठवाड्यामध्ये पश्चिम वाहिन्याचं पाणी आणण्यासाठी चौदा हजार कोटी रुपयाची घोषणा केली होती. अशी एकूण एकोणसाठ हजार कोटी रुपयांची घोषणा मागच्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने छत्रपती संभाजीनगरमध्ये केली होती. मात्र त्यापैकी केवळ फक्त सातशे एक कोटी रुपये आतापर्यंत खर्चले आहेत आणि बाकीचे जे काही एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये आहेत त्याची प्रशासकीय मान्यतेसाठी प्रस्ताव पाठवलेले आहेत आणि बाकीचा जो काही निधी आहे अद्याप त्याचं कुठलंही नियोजन नसल्याचं एका अहवालामधून समोर आलेलं आहे. आता मराठवाड्यातलं जे काही पाण्याचा प्रश्न आहे तो सुटावा अशी आशा सर्व शेतकऱ्यांना आहे. मात्र हे सगळं चित्र कधी बदलणार आहे अशी देखील आता या निमित्तानं प्रश्न विचारले जात आहेत. आता मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. आता येणाऱ्या दोन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि या सगळ्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये विरोधक असेल, सत्ताधारी असेल, मात्र हा विकास आणि हा घोषित केलेला निधी खर्च करण्याकडे कोणाचंही लक्ष नाही, त्यामुळं इथला विकास रखडलेला आहे. आता हा सगळा निधी क-, कधी खर्च केला जाणार? आता येणाऱ्या दोन महिन्यानंतर इथं विधानसभा देखील लागणार आहे आणि त्याचनंतर इथलं सरकार देखील बदलू शकतं आणि या घोषणेचं काय असा देखील प्रश्न आता पडलेला आहे. एक वर्ष पूर्ण झालं, एक वर्षामध्ये केवळ दोन टक्के निधी खर्च करण्यात आलेला आहे, बाकीचा निधी तो धुळखात पडलेला आहे, म्हणजे त्याचं कुठलंही नियोजन आतापर्यंत समोर आलेलं नाही आणि तो कधी खर्च होणार ह्याची देखील शाश्वती नाही, कारण काही दिवसातच आचारसंहिता लागणार आहे, त्यानंतर निवडणुका होणार आहेत आणि त्यानंतर राजकारणामध्ये काही होऊ शकतं, सरकारमध्ये कुठलाही बदल होऊ शकतो, कोणत्याही पक्षाचं त्या ठिकाणी सरकार येऊ शकतं. कारण महाराष्ट्रात आणि मराठवाड्यामध्ये मागच्या काही वर्षापासून राजकारण फार खालच्या पातळीला गेलं असल्याचं नागरिकांना वाटत आहे. कारण फोडाफोडीचं राजकारण, बंडखोरी या सगळ्या गोष्टीचा विचार करता इथला नेता आणि इथला विकास कधी समृद्ध होईल अशी आशा सर्वांना लागलेली आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मराठवाड्यातल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता विकास करण्याची गरज आहे आणि कोणते महत्त्वाचे प्रश्न सोडवण्याची गरज आहे ते देखील प्रश्न आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.